श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपणा सर्वांना माहिती आहे की वेगवेगळे जे दिवस आहेत ते वेगवेगळ्या देवांना समर्पित असतात. शनिवारी आपण मारुतीरायाची म्हणजे शनिदेवाची, त्याचप्रमाणे हनुमंतराया, आपण तुम्ही जे काही म्हणतात त्या त्या देवाची आपण पूजा करतो. त्याचप्रमाणे गुरुवारी आपण स्वामी आईची, नवे नवे तर लक्ष्मी मातेचीही पूजा करतो. त्याचप्रमाणे सोमवारी सोमवारी आपण महादेवाची, भोलेनाथाची पूजा आपण सोमवारी करतो. तर मी तुम्हाला अगदी साधा सोपा असा उपाय सांगणार आहे की भोलेनाथ महाराजांना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर कोणती सेवा, कोणता उपाय करायचा हा अगदी मोजक्या शब्दामध्ये सांगणार आहे. कारण पहा, भरपूर जण, भरपूर महिला सोळा सोमवारचं व्रत करतात, अकरा सोमवारचं व्रत करतात, काही काहींचे कंटिन्यू somvar असतात. इच्छित वर प्राप्तीसाठीही सोळा सोमवारचं व्रत केलं जातं, त्याचप्रमाणे अकरा सोमवारचं व्रत केलं जातं. आणि आपणा सर्वांना माहिती आहे भोले Mahadev हे आपले स्वामी आईचेच अवतार आहेत. आणि आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती आहे, भोले Mahadev त्यांच्या नावातच भोलेपणा आहे. आपण प्रेमाने कोणतीही गोष्ट जरी त्यांच्याकडे मागितली तरीही ते लगेच प्रसन्न होणारे असे देवता जर म्हटले तर भोलेनाथ आहेत. तर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला छोटे मोठ्या ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत. पहा, तुम्ही फक्त एक जरी सोमवारी हा उपाय जरी केला तरी पण तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल. काहींची वेळ लागेल, वेळ लागणार लागेल असं म्हणण्यापेक्षा काहींची त्या दिवशी पूर्ण होईल, काहींना दोन somvar लागतील, काहींना तीन somvar लागतील, किंवा काहींना आजच्या somvar जर केलं तर पुढच्या somvar येतपर्यंत सर्व काही ज्या काही समस्या आहेत, ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व आणि सर्व पूर्ण होणार म्हणजे होणारच. कारण आपल्याला माहिती आहे इच्छा पूर्ण करणारे भोलेनाथ महाराज हे सर्वांचे आणि सर्वांचे प्रिय असे दैवत आहे. त्यांची दोन रूपं आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. भोलेनाथांचं एकदम सौम्य रूप आहे, पण ज्यावेळेस ते रुद्र रूप धारण करतात त्यावेळेस ते भल्या भल्यांना हादरवतात. म्हणजे जर म्हणायला जर गेलं तर अगदी सौम्य रूप जर त्यांचं जर म्हटलं तर भोलेनाथ महाराज आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचप्रमाणे रुद्ररूप म्हणलं तर आपल्याला माहिती आहे रुद्र अवतार, त्यांचा तिसरा डोळा ज्यावेळेस उघडतो त्यावेळेस सर्व काही सर्वाचा विनाश करण्याचा, सर्वाचा नाश करण्याची ताकद भोलेनाथ महाराजांमध्ये आहे. म्हणून आपल्याला त्यांची कोणती सेवा करायची, त्यांना आपल्याला कोणत्या सेवेने प्रसन्न करून घ्यायचं, आपली इच्छा, आपण त्यांचे बालक आहोत त्याच्यामुळे आपल्याला काही हे नाही, आपली जी काही इच्छा आहे ती आपल्याला लढीवाळपणे त्यांच्याकडे मागायची आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि आपण आपली सेवा करून आपण आपली मनो इच्छित मनोकामना पूर्ण करून घ्यायची आहे. तर सेवा कोणती करायची आहे मी सांगणार आहे, अतिशय महत्त्वाची सेवा आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कोणतेही प्रश्न पडणार नाही, तुमची इच्छा एक हजार एक टक्का पूर्ण होणार. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सोमवारच्या दिवशी तुमच्या घरामध्ये हा उपाय केला तरीही चालेल किंवा महादेवाचं जर मंदिर असेल तुमच्या जवळपास, मंदिरामध्ये जरी जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, अगदी कणकेचा दिवा जरी बनवला तरीही चालेल किंवा तुमच्याकडं स्टीलचा, पितळेचा, तांब्याचा किंवा अगदी मातीची पंतीचा जरी दिवा असेल तरीही चालेल. कोणताही दिवा घेऊ शकता. त्या दिव्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, हळदीने आणि कुंकवाने, पुन्हा सांगते, हळद आणि कुंकू याची घट्ट पेस्ट करायची आहे आणि ती घट्ट पेस्ट करून तुम्हाला त्या दिव्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे प्रत्येक शुभकार्यासाठी आपण स्वस्तिक काढतो, त्याचप्रमाणे प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही स्वस्तिकापासून करतो. कारण शुभकार्याची सुरुवात करताना आपण कोणतीही शुभकार्याची किंवा कोणतीही गोष्ट करण्यासाठी सुरुवात करण्यासाठी आपण स्वस्तिक काढतो. म्हणून आपल्याला दिव्यावरती प्रथम स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ना तुम्ही जर घरात जरी करत असाल तरीही चालेल, पुन्हा सांगते, किंवा जवळपास मंदिर असेल तिथे केले तरीही अतिशय उत्तम. स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, दिव्यामध्ये तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. पुन्हा सांगते, तुपाचा दिवा लावायचा आहे. जर समजा तुमच्याकडे ताई माझ्याकडे तूप नाही, माझी परिस्थिती नाही, काही हरकत नाही, जे कोणतं तेल असेल त्या तेलाचा लावा. तिळाचं सॉरी मोहरीचं तेल जर भेटलं तर अतिशय उत्तम, मोहरीचं तेल जर भेटलं तर अतिशय उत्तम. पण ताई मोहरीचं तेल नाही, काही हरकत नाही. त्यामध्ये तुमच्याकडे तुम्ही देवपूजेला जे तेल वापरता ते तेल टाका, त्यामध्ये चिमूटभर मोहरी टाका. त्याचप्रमाणे वेलदोडे म्हणजे विलायची, हिरवी जी विलायची आहे ती आपल्याला दोन विलायच्या दोन विलायच्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये आपल्याला त्या दिव्यामध्ये दोन विलायच्या टाकायच्या आहे. हे स्किप करायचं नाही हा माझ्या माझ्या स्वामी भक्तांना, हे टाकायचंच आहे. सर्वप्रथम मोहरीचं तेल असेल तर मोहरी टाकायची गरज नाही, मोहरीचं तेल नसेल तर चिमूटभर मोहरी, दोन वेलदोडे म्हणजेच विलायची, काही ठिकाणी इलायची म्हणतात, काही ठिकाणी विलायची म्हणतात, काही ठिकाणी वेलदोडे म्हणतात. दोन विलायची टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद तुम्हाला त्या तेलामध्ये टाकायची आहे, अगदी चिमूटभर हळद. आता या सर्वांचं आपल्याला महत्त्व सर्वांना माहिती आहे, तरीही पुन्हा सांगते, मोहरी म्हणजे निगेटिव्हिटी दूर करण्याचा, नजर najrdosh असो, कोणतीही काहीही वाईट शक्ती असो, ते दूर करण्यासाठी मोहरीचा आपण वापर करतो. पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम मोहरी करते. त्याचप्रमाणे घरामध्ये अट्रॅक्शनचं काम म्हणजे पैसा खेचण्याचं म्हणा किंवा जे काही धन आहे, जे काही तुमची इच्छा आहे ती खेचण्याचं काम मोहरी करते. म्हणून आपल्याला मोहरीचं तेल वापरायचं आहे. त्यानंतर ना आपण जे टाकणार आहे वेलदोडे, वेलदोडे आपणा सर्वांना माहीत आहे भगवान विष्णूला, त्याचप्रमाणे माता सरस्वतीला अतिशय प्रिय आहेत, त्याचप्रमाणे महादेवांनाही अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे आपल्या फलित इच्छा पूर्ण करण्यासाठी वेलदोड्यांचा उपाय अतिशय महत्त्वाचा असतो. त्यानंतर त्यानंतर चिमूटभर हळद, आपल्याला माहिती आहे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, अवलक्ष्मी घालवण्यासाठी घरातील आपण हळदीचा वापर करतो. हळद हळद ही अट्रॅक्शनचं काम करते, खेचण्याचं काम करते. जी पॉझिटिव्हिटी आहे ते खेचण्याचं काम हळद करते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना आपण हळदीचा वापर करतो, म्हणून आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पॉझिटिव्हिटी आहे. आपल्याला माहिती आहे पा, आता मल्हारी मार्तंड म्हणजे खंडोबा महाराज हे सर्वांना माहिती आहे. त्यांचं लिंग जे शिवलिंग आहे ते पूर्ण हळदीचं बनवलेलं असतं, कारण हळद ही शांततेचं प्रतीकही हळद आहे. म्हणून आपण ज्यावेळेस खंडोबा महाराजाला जातो, तळी भरतो, तिथे आपण पाहतो, आपण म्हणतो दुसरं कैलास, दुसरा स्वर्ग जर म्हटलं तर आपण जेजुरी किंवा कडेपठार मानतो का, तर हळदीमध्ये एवढी मोठी ताकद आहे. तर हे झालं. तर तुम्हाला हा दिवा काय करायचा आहे, प्रज्वलित करून तुमच्या देवघराच्या समोर ठेवला तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये जरी ठेवला तरीही चालेल. आणि तुम्हाला हात जोडून एक मंत्र सांगते, तो बोलायचा आहे. अगदी साधा सोपा मंत्र आहे, तो बोलायचा आहे. काय बोलायचा आहे? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. किती वेळा हा मंत्र तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा बोलू शकता. हे बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला इच्छित जी तुमची मनोकामना आहे ती बोलायची आहे. आता ही सेवा तुम्ही रोज जरी केली तरी अतिशय उत्तम, किंवा अकरा somvar किंवा चार somvar म्हणा, पाच somvar, तुम्हाला जितके somvar करायचे आहेत तितके somvar तुम्ही करू शकता. पण मी सांगते, आजच्या सोमवारी जर केले ना तुम्ही तर पुढच्या सोमवारपर्यंत तुमची इच्छा, तुमचं जे काही स्वप्न आहे ते एक हजार एक टक्का पूर्ण झालेलं असणार, म्हणजे असणारच. कोणतंही अडलेलं काम असू द्या, तेही तुमचं पूर्ण झालेलं असणार. हे झालं. त्यानंतर ना दुसरी एक सेवा सांगते, अतिशय महत्त्वाची, अतिशय महत्त्वाचा असा उपाय आहे, कोणीही करू शकता. पहा, आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की महादेवांना, भोलेनाथांना सर्वात प्रिय जर झाड जर म्हटलं तर धोत्र्याचं झाड आपणा सर्वांना माहिती आहे. धोत्र्याचं झाड आपण म्हणतो खूप हे असतं, काय असतं त्याच्यामध्ये हे असतं नाही का, म्हणजे घातक असतं आपण थोडक्यात म्हणतो. धोत्र्याचं पान, त्याचप्रमाणे धोत्र्याचं फळ हे गायीने गुरांनी जरी खाल्लं किंवा एखाद्या मुलाने वगैरे, म्हणजे कोणीही जर प्राशन जर केलं तर त्याला त्यामुळे आपल्या जीवाला हानी होऊ होऊ शकते किंवा ते विषारी आहे असं म्हटलं जातं. अगदी विषारी असं धोत्र्याचं फूल, फळ, त्याप्रमाणे पान आहे. पण भगवान भगवान महादेवांना तेच प्रिय आहे, भोलेनाथांना तेच प्रिय आहे. सर्वात आवडतं फळ, फूल, पान जर म्हटलं तर कसलं आहे, धोत्र्याचं आहे. तर आपल्याला धोत्र्याचं फूल, पान किंवा फळ यापैकी काही जरी तुम्हाला भेटलं तरी चालेल, पण शक्यतो पान घ्या, धोत्र्याचं पान घ्यायचं आहे. त्याप्रमाणे धोत्र्याचं नाही भेटलं तर शमीचं सर्वांना माहीत आहे. Shami Shami जी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. सर्वच देवांना शमीचं पान खूप प्रिय आहे. शमीचं पान घ्यायचं किंवा तेही नाही पॉसिबल झालं तर सफेद रुईचं जर पान घेतलं तरीही चालेल. सफेद रुईचं एक पान घ्यायचं आहे. हे पान घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ना मी नेहमी सांगते तुम्हाला, तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल गोमूत्र शिंपडून ते पान स्वच्छ करायचं आहे किंवा काही नसेल तर नळाखाली जाऊन व्यवस्थित स्वच्छ धुवायचं आहे. धुवून झाल्याच्या नंतर यातील कोणतंही एकच पान घ्यायचं आहे, हा तिन्ही पानं घ्यायची नाही. तुम्हाला जे पान भेटेल ते पान कोणतंही एक घ्यायचं, त्याची पेस्ट बनवायची. अगदी खलबत्त्यामध्ये जर रगडली तरी त्याची पेस्ट बनते, थोडंसं नाही का घट्टसर असं थोडासा रस जरी निघाला तरी चालेल. किंवा असं चोळला हातावरती त्याचा थोडा रस निघाला तरीही चालेल. ते रस काढायचा आणि फुलवाती घ्यायची आहे. एक फुलवाती घ्यायची, फुलवाती तुम्हाला त्या रसामध्ये पूर्ण मिक्स करायची, ती फुलवाती पूर्ण त्या रसामध्ये मिक्स करायची किंवा पान आणि ती फुलवाती असं जरी चोळली तरी पण त्याचा रस त्या वातीला लागला पाहिजे. वातीला लागल्याच्या नंतर ना तुम्हाला एक पंती घ्यायची आहे, मातीची पंती घ्या, अतिशय उत्तम मातीची घ्या किंवा तुमच्याकडे जी कोणती असेल ती घेतली तरीही चालेल. ती पंती घ्यायची, ती पंती तुम्हाला त्या दिव्याम सॉरी ती वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची. लावल्याच्या नंतर ना तुम्हाला इथे गाईचं शुद्ध तूपच घ्यायचं आहे. इथं मग पाठीमागच्या सेवेत किंवा उपायात सांगितल्याप्रमाणे कोणतेही तेल चालणार नाही, तूप तूपच घ्यायचं आहे, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. नंतर ती जी वात आहे ती प्रज्वलित करायची आहे आणि तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर तुम्हाला ही वात प्रज्वलित करायची आहे. हा उपाय घरीच करायचा आहे, मंदिरामध्ये करायचा नाही, घरीच करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतं, महिला पुरुष कोणीही करू शकतं. फक्त ज्या घरात विटाळ, सुतक आणि महिलांना ज्यावेळेस मासिक धर्म असेल त्यावेळेस महिलांनी ह्या गोष्टी स्किप करायच्या आहेत. तर तुम्ही हा उपाय कोणीही कधीही करू शकता, कधीही म्हणजे सोमवारी करू शकता. तर करायचा आहे तुम्हाला ती वात प्रज्वलित करायची, त्या वातीमध्ये एवढंच तूप टाकायचं जेणेकरून दिवा दीड दोन किंवा अडीच तासच चालेल. त्यानंतर ज्यावेळेस दिवा भिजेल, दिवा भिजल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामधील जी वात आहे ती तुम्हाला आपलं धुपेचं भांडं असतं पहा, ज्यामध्ये आपण धूप लावतो किंवा आरतीचं जे भांडं असतं ज्यामध्ये आपण आरती घेतो ते भांडं घ्यायचं किंवा एखादं तुमच्याकडं लोखंडी भांडं किंवा एखादं मातीची पंती जरी असेल तर त्यामध्ये तुम्हाला ती वात काढून घ्यायची. वात काढून घेतल्याच्या नंतर ना भीमसेन कापराच्या तीन ते चार वड्या घ्यायच्या. भीमसेनच कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्याची खूप मोठी ताकद असते. भीमसेन कापराच्या तीन ते चार वड्या घ्यायच्या, त्यानंतर ना त्या प्रज्वलित करायच्या. ते प्रज्वलित केल्याच्या नंतर त्यावरती गाईचं जे शुद्ध तूप आहे ते तूप तुम्हाला एक ते दोन चमचे टाकायचं आहे. टाकल्याच्या नंतर ना जे त्याचं म्हणजे जे आरती होईल, आरती जरी म्हटलं तरी चालेल किंवा जरी धूर जरी झाला तरी हरकत नाही. तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर ते काय करायचं आहे, आपण ज्याप्रमाणे आरती अशी देवांना देतो त्याप्रमाणे असं पूर्ण घरभर तुमची वन बाय वनची सॉरी दहा बाय दहाची खोली असेल खोलीमध्ये फिरवा, बंगल्यात फिरवा, तुमचं वन बी एच के फ्लॅट असेल फ्लॅटमध्ये फिरवा, पूर्ण सगळ्या घरभर फिरवायचं आहे. आपल्या घराच्या दारं खिडक्या त्यावेळेस ओपन ठेवायच्या आहे, जेणेकरून निगेटिव्हिटी जी अवलक्ष्मी जी kalibadha जी तुमचं घराची बांधी वगैरे केलेली असेल ते सर्व दूर व्हावं, ते सगळं नष्ट व्हावं, तुमच्या घरातील काळी शक्ती, वाईट शक्ती, वाईट विचार, निगेटिव्हिटी, अवलक्ष सगळं दूर जावं म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, दारं खिडक्या तुमच्या ओपन ठेवायच्या आहेत. हे सगळं तुम्हाला घरामध्ये फिरवत असताना तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. पुन्हा मंत्र आहे, नीट ऐका. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जितक्या वेळा होईल तितक्या वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. हे झाल्याच्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, यायचं, येऊन देवघरच्या समोर बसायचं. ते जो दिवा किंवा ते जे वातीचं वगैरे जे काही राख वगैरे झालेली असेल ती बाजूला साईडला ठेवायची. ती तुम्ही निर्माल्यातही टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिली तरीही चालेल. आणि देवाच्या समोर बसायचं, एक जपमाळ ओम नमः शिवाय या मंत्राची तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. एक जपमाळ तुम्हाला घ्यायची आहे, एकशे आठ वेळाच पठण करायचं. इथं नाही ताई अकरा वेळा एकावन्न वेळा नाही चालणार, इथं एकशे आठ वेळाच तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. कोणता मंत्र? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि सर्वात महत्त्वाचं, ही सेवा कधी करायची, तर ही सेवा तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायची आहे. प्रदोष काळ जर म्हटलं तर सहाच्या नंतर साडेआठच्या पूर्वी, सहाच्या नंतर सायंकाळी सहाच्या नंतरनं आणि रात्री साडेआठच्या आधी हा जो मधला पिरियड आहे, या पिरियडमध्येच, या मधल्या कालावधीमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ह्या या उपायामध्ये खूप आणि खूप मोठी ताकद आहे. या उपायाने कोणतीही तुमची कोणतीही कितीही अवघड गोष्ट असू द्या, कितीही महत्त्वाची महत्त्वाची कामं असू द्या, जी पूर्ण होत नाही ती पूर्ण होणार. तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होत नाही, तुमच्या घरात वाईट बाधा आहे, करणी करणी, त्याचप्रमाणे तुमच्या घरची बांधी केलेली काहीही असू द्या, तुमचं एक हजार एक टक्का पूर्ण होणार. तर ताई किती दिवस हा उपाय करायचा? तुम्ही हा उपाय तुम्ही आजच्या सोमवारी जर केला तर पुढच्या सोमवारपर्यंत तुम्हाला निश्चित खूप सारा फरक जाणवेल. आणि तुम्ही मला कमेंट्समध्ये एक हजार एक टक्का सांगणार की ताई हो उपाय खूप प्रभावी होता. तर तुम्ही एक सोमवार एक सोमवार नाही करायचा, तुम्ही चार सोमवार म्हणा, त्याचप्रमाणे नऊ सोमवार, पाच सोमवार, अकरा सोमवार हा उपाय करू शकता. किंवा जर तुम्हाला जर प्रचिती येत असेल तर तुम्ही कितीही सोमवार जरी केले तरीही हरकत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खरंच तुम्ही करून पहा. याचे खूप आणि खूप प्रभाव, खूप आणि खूप अनुभव खूप भक्तांना आलेले आहेत. तुम्ही करून पहा, खूप साधी सोपी सेवा आहे. अजून सांगायचं म्हटलं तर अजून एक सांगते, आता आठवलं मला सांगता सांगता. अजून जर महत्त्वाचं म्हटलं तर तुम्ही जर तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाताना dhotracheful किंवा धु धोत्र्याचं फळ जर तुम्हाला जर भेटले तर ते महादेवाच्या पिंडीवरती व्हायला विसरू नका. खूप ताकद आहे, खूप महिला भगिनींनो, माझ्या दादांनो, खूप ताकद आहे ह्या या सेवेमध्ये. म्हणजे जे आपण फूल काही नाही जमलं ना तर फूल आणि फळ, नाही फळ भेटलं तर फूल तरी किमान तुम्ही काय करा, महादेवाच्या पिंडीला पिंडीवरती जाऊन अर्पण करा आणि तुमची इच्छित इच्छित जी काही इच्छा आहे ती बोला. तुमची इच्छा एक हजार एक टक्का पूर्ण होणार. तेही नाही जमलं जर तुम्हाला Shamiचं जर पान जरी भेटलं तर ते पान घेऊन जायचं, स्वच्छ क्लीन करायचं आणि त्याला तुम्हाला काय करायचं आहे, चंदनाचा जर टिक्का लावून जर तो ते पान जर तुम्ही शिवलिंगाला बरोबर वरती लिंग असेल इथं बरोबर जर असं जर चिपकवलं, तरीही तुमची कोणतंही अवघड कामं असू द्या ते पूर्ण होणार आणि होणार. पहा, अतिशय सोपी सोपे उपाय आहेत, सहज करू शकता, फक्त करा. माझी इच्छा आहे की तुमच्याही जीवनामध्ये आनंद यावा, तुमच्याही जीवनामध्ये सुख यावं, तुमचंही घर आनंदाने सुखा समाधानाने नांदावं आणि तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण व्हाव्यात. अगदी लग्न जरी म्हटलं तरीही ते होणारच. तर पहा, खूप छान माहिती होती. तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.